जय महाराष्ट्र मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरतीच आता राजकीय घटना आणि राजकीय भूकंप घडायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरेंना एकटं पाडण्यासाठी जी भारतीय जनता पक्षाने ताकद लावली ती ताकद लावूनही ठाकरेंची ताकद ही कमी होताना दिसत नाही. तर दुसरीकडे आलेल्या सर्वेनुसार ठाकरेच हे शिंदेपेक्षा आणि अजित पवारांपेक्षा कितीतरी वरचढ ठरताना दिसत आहेत. म्हणूनच मोदी यांनी मातोश्री म्हणजेच ठाकरेंना जवळ करायचा प्रयत्न सुरू केलेला आहे. मी ठाकरेंवरती टीका करणार नाही, केली नाही म्हणजेच भविष्यात कधी ठाकरेंची त्यांना गरज लागणार हे आता स्पष्ट दिसू लागलेले आहे. तर दुसरीकडे याच भारतीय जनता पक्षासोबत लढतात उद्धव ठाकरे, तर भारतीय जनता पक्षावरती टीका करणारे एक एक काळचे लावरे व्हिडिओ सांगणारे आज भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचा प्रचार करताना दिसत आहेत. आणि याच बिनशर्त पाठिंब्याला कंटाळून ज्या कीर्तिकुमार शिंदे यांनी राजीनामा दिला होता त्यांचा अखेर आज उद्धव ठाकरे यांच्या सेनेमध्ये पक्षप्रवेश झालेला आहे. राज ठाकरे नारायण राणेची प्रचारसभा घेत आहेत, महायुतीचा प्रचार करतायत. मात्र हीच भूमिका राज ठाकरेंची आवडली नाही. दुसऱ्यांची लेकरं मी कडेवर खेळवणार नाही हा त्यांचा शब्द कुठेतरी कमी पडतोय. त्याचमुळे मनसेचे सरचिटणीस कीर्तिकुमार शिंदे यांनी मातोश्री या ठिकाणी पक्षप्रवेश केलेला आहे आणि यावेळी राज ठाकरेंसाठी हा एक मोठा धक्का मानला जातोय. तर दुसरीकडे ठाकरेंच्या सेनेची ताकद वाढताना दिसत आहे. भेटूया नवीन व्हिडिओसह. जय महाराष्ट्र, धन्यवाद.